नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर खूप कमी साहित्यामध्ये सुंदर कसं दिसेल अशा पद्धतीने आजचं हे मंगळसूत्र आहे. तर त्याच्यासाठी साहित्य बघूयात. इथे काळे मणी घेतलेले आहेत, गोल्डन मणी मीडियम, स्क्रू एक वाटी आणि 2 मोठे मणी. आता हे बघा, इथे मी डबल पदर करून घेतलेला आहे, टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला छोटा मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर स्क्रू टाकल्यावर आपल्याला मागच्या साईडला थोडेसे काळे मणी म्हणजे मोजून टाकायचे आहेत. तर मी इथे 15 काळे मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर एक गोल्डन मणी टाकायचा, यानंतर परत 15 काळे मणी, एक गोल्डन मणी, 15 काळे मणी, एक गोल्डन मणी. तर ही साईज जी आहे तुम्ही शॉर्ट पण घालू शकता आणि लॉंग पण यूज करू शकता साडीवर. आता हल्ली खूप असं नाजूक मंगळसूत्र वापरले जातात, त्याच्यामुळे एकदम छान आणि सुंदर कसे दिसेल अशा पद्धतीने मी मंगळसूत्र बनवते. तर आता हे मणी आहेत ना, मी 5 बनवले आहे, ती 5 टाकलेले आहे ती. आणि त्यानंतर आपल्याला वाटी वावायची आहे. तर वाटी वावायची पहिले आपल्याला इथे एक गोल्डन मणी, त्याच्यानंतर काळा गोल्डन मणी, काळा मणी, गोल्डन असे 6 मणी टाकायचे आहे ती. हे बघा, इथे मी 1 2 3 4 5 6 6 काळे मणी टाकून त्याच्यानंतर एक काळा मणी टाकायचा आणि मोठा मणी टाकायचा. मोठ्या मण्यानंतर इथे मी वाटी टाकते. आता इथे एकच वाटी घेतलेली आहे मी, एकदम नाजूक. आणि हे बघा, इथे एक एक मणी वापरला आहे, इथे मी 5-6 मणी टाकलेले आहे ते, तर अजून सुंदर दिसते. साईडनी परत आपल्याला या वाटीच्या मोठा मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे छोटे मणी आहे ते सुरुवातीला काळा, हे बघा इथं काळा आलेला आहे, त्याचप्रमाणे इकडे ओवायचा आहे. गोल्डन, काळा, गोल्डन असे आपल्याला हे 6 मणी टाकून घ्यायचे आहेत. हा मोठा मणी सोडून हे 6 मणी आणि ह्या साईडला 6 आणि वाटी, हे बघा असे हे एका साईडला 7 मणी येणार आहेत. आता ह्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला 15 मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर एक मणी गोल्डन, 15 मणी गोल्डन मणी.
तर हल्ली कसे एकदम सिंगल लाईनचे मंगळसूत्र वापरले जातं डेलीसाठी, कुठे जॉब करतात किंवा मग घरीसुद्धा असं छोटंसं मंगळसूत्र घातलं जातं. तर अशा पद्धतीने मी खूप साऱ्या मंगळसूत्राच्या डिझाईन बनवलेल्या आहेत. तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही अशा सुंदर सुंदर डिझाईन आहेत ते तुम्ही जाऊन बघू शकता. आता इथे मी स्क्रू घेतलेला आहे आणि त्यानंतर छोटा मणी पण टाकून घ्यायचा आणि जी टेपपट्टी लावली आहे ना ती काढून टाकायची आहे. त्याच्यानंतर सुई जी आपण इथे बांधतो ना ती पण काढून घ्यायची आहे, अशी खेचून घ्यायची, ती बरोबर निघून येते. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला इथे गाठी मारून घ्यायची आहे ती. तर एकदम इथे स्क्रूच्या तोंडाजवळ पकडून आपल्याला 5-6 गाठी मारायच्या आहेत. 5-6 मारल्या की मग चेक करून बघायचं आहे आणि त्यानंतरच पुढचा जो धागा आहे तो कापायचा आहे. आता हे बघा मी बघितलेलं आहे आणि धागा कापून घेते मी. आणि हा जो धागा उरतो ना तो चिपकवून द्यायचा आहे मेणबत्तीला किंवा दिव्याला आणि थोडंसं असं प्रेस करायचं, चिपकवला की असं प्रेस करायचं. आजची जी ही डिझाईन आहे ती सुंदर आहे आणि एकदम सुटसुटीत सिंपल आणि खूप छान दिसते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.